Bhoomiputra News, वास्तव बातमी. देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है, अशा भाषेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर टीका केली आहे. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथे मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC Tamdardi येथील बंधाऱ्याचं भूमिपूजन आणि राष्ट्रीय महामार्ग 166 पर्यंतच्या जोडणाऱ्या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी समाधान आवताडे, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, राम सातपुते आणि राजेंद्र राऊत हे आमदार तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही महायुतीला 106वा आमदार दिल्यानंतर आम्ही राज्यात महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन केले. महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना हे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बंद करेल. विरोधक हे समाजात अराजकता निर्माण करण्याचं काम करत आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्याला लक्षात असेल, समाधान दादांच्या प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं, मला 106वा आमदार द्या, सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. केला ना? तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार, महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणलं. मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता, समाधान दादांना निवडून द्या. तुम्हाला आश्वासनं अनेक मिळाले असतील, पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत 24 गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं. एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यामुळे तुम्ही एक मत जे या ठिकाणी दिलं, समाधानला मत दिलं, समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.